सर्वांना नमस्कार मित्रांनो, सकाळचे सात वाजले. आता ड्रायव्हरला चहा घेऊन चाललो. आपलं विहिरीचं काम चालू आहे, त्याच्यामुळं ड्रायव्हरचं जेवण वगैरे आपल्याकडे सगळं. तर आता चाललो आहे आता चहा घेऊन. आता आपण चहा घेऊन आलो मित्रांनो, त्यांचं काम चालू झालेलं आहे. हे बघा, इकडे ट्रॅक्टर लावलेले आहे त्यांनी आणि मशीन खाली माणसाला सोडून राहिलं. हे बघू शकता तुम्ही, त्यांचे ट्रॅक्टर ओलं मारायला चालू केले त्यांनी. आता आता आपण ड्रायव्हरला चहा देऊ. अजून त्यांचं ब्रश वगैरे नाही केला त्यांनी. आता चहा देऊ आपण त्यांना. धरा. त्यांची आता कामाला सुरुवात केली त्यांनी. आता हे बघू शकता तुम्ही, खाली उतरलेले. हे ड्रायव्हर साहेब आहे. नमस्कार मित्रांनो, आज वावरातून आलो आपण. आता कामाला जायची तयारी करायची, जेवायला आलो आम्ही घरी. आता जेवायला बसलोय. अं, समर्थ बसताय. आता जेवण करू आपण. बटाट्याची चटणी बनवली आणि पोळी बनवली. मस्त. घरून निघलो, आता कामाला चाललो आहे. ते थांबलो होतो एक ठिकाणी इडं. ते बघू शकता समोर डोंगर दिसतं, त्याच्यावर डोंगरावरती कानिफनाथाचं मंदिर आहे. आणि कोणाला यायचं असेल तर कोळगाव इथे यायचं, तिथं मंदिर आहे. आणि बघू शकता मंदिराच्या साईडने पुरं डोंगर आहे. हे बघू शकता, पुरा डोंगराचा भाग आहे, बंधारा आहे, तुम्ही बघू शकता. पोकलेनचं वेल्डिंग करायचं आहे. बघा इकडं तुटलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता इकडं तुटलं, पुरं तिकडं खाली तुटलंय. तर आपलं वेल्डिंग चालणार आहे. तुम्ही बघू शकता कसं वेल्डिंग करणार. मशीनची वेल्डिंग चालू आहे. बघू शकता.